आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी. मी प्रशांत थोरवे आणि आपण पाहत आहात maharashtranewsmarathi. आपण आहोत पसरणी येथे आणि या पसरणी येथे हे कोळेकर कुटुंब आहे आणि या कोळेकर कुटुंबावर खूप मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. दुपारच्या दरम्यान या ठिकाणी पसरणीच्या हा जो डोंगर आहे या डोंगराच्या पायथ्याला विजांच्या गडगडाटासह पाऊस जोरजोरात पडला. त्या पावसामध्ये या ठिकाणी यांची बकरी या ठिकाणी होती, तर या बकऱ्यांमध्ये साधारणतः इथं यांच्या बकऱ्यांवर वीज कोसळली. नक्की सत्यस्थिती काय आहे आपण हे कोळेकर कुटुंबियांकडून जाणणार आहोत. बाबा, तुमचं नाव काय?
जगन्नाथ श्रीपती कोळेकर. माझं गाव नांदल, तालुका फलटण, जिल्हा सातारा. मी इथं पसरणी इथं पोट भरण्याकरता येतो शेतकऱ्यांच्या इथं. आणि ती अचानक अवकळणी पाऊस आला. पाऊस आल्यानंतर माझी 150 बकरी होती, त्यातली 38 बकरी गेली आणि 38 राहिली आणि बाकी 60-70 बकरी बेमुद्दा बेफरारी झाली या पुरात.
नक्की किती वाजण्याच्या दरम्यान घटना झाली? त्यावेळेस तुम्ही कुठं होता, बकरी कुठं होती, काय सांगाल?
मी बकऱ्यापायीच होतो. 2-2.5 वाजता आली, पाऊस आला होता 2 वाजता.
बर.
हो.
आणि मग वीज तुमच्या समोर पडली का?
समोर पडली माझ्या वीज. मी 5 फुटावर होतो बकऱ्यापासून जवळ.
एकूण किती बकरी तुमची गायब आहेत, किती बकरी होती?
बकरी एकूण गायब आता जवळजवळ माझी 150 बकरी होती, त्यातनं 38 बकरी मेलेली गावली आणि 38 जिवंत राहिली आणि बाकी 60-70 बकरी बेफरारी आहेत.
म्हणजे आपण असं आपल्याला समजू शकतो की जवळपास 60 ते 70 बकरी यांची फरारी आहेत. आणि आपण पाहू शकतो की या ठिकाणी ज्या बकऱ्यांवर वीज पडली ही ग्रामस्थांच्या मदतीने, पसरणी ग्रामस्थांच्या मदतीने इथं ट्रॉलीमध्ये ही बकरी भरलेली आहे. अत्यंत दुःखद अशी घटना आहे ही वाई तालुक्यातील. आणि आपण वरती पाहू शकतो की त्यांची जी राहिलेली जी बकरी आहे ती बकरी त्या पद्धतीने इथं याच भागामध्ये बकरी ही राहिलेली आहेत. जवळपास खूप मोठं असं नुकसान झालेलं आहे. बघू शकता की या सर्व बकऱ्यांवर वीज पडलेली आहे आणि ही सर्व बकरी मृत आहेत. आता ही बकऱ्यांचं नेमकं काय करणार आहे, काय सांगाल?
हे बकरी आता पुरायत ना, पुरायची ते आता हे बकरी.
गावकऱ्यांच्या मदतीने, पसरणी गावकऱ्यांच्या मदतीने या बकरी पुरण्यात येणार आहेत. मात्र प्रश्न तोच मागे राहतोय की या बकऱ्यांमध्ये जे या बकऱ्यांच्या माध्यमातून ही जी हे जे मेंढपाळ आहेत हे आपले पोटजीविकेचं काम करत होते, परंतु आता खूप मोठा दुःखाचा डोंगर यांच्यावर पसरला आहे. जवळपास 70-80 बकरी यांच्या कळपातले अचानक गायब झालेली आहेत. काही 25 ही जी बकरी आहेत ही मृत अवस्थेत आहेत. तर यांना जास्तीत जास्त मदत मिळावी असे हे आवाहन करतात. त्यांच्या काही कुटुंबातील अजूनही काही सदस्यांशी आपण संवाद साधणार आहोत.
मावशी, तुम्ही कुठं होता नेमकं वीज पडली?
मी बिराडा होती, बिराड पाण्यात काल बुडलं होतं
हात नाही गेला.
बर,
आणि आज बी पाण्यात बुडल म्हणून मी बिराडा बांधाव ठेवलं आणि मी बिराड झाकलं आणि घरात एका तुषारच्या आली, तुषार गायकवाडाच्या घरात आली आणि अशी वाज याच्या पडली होती आडवी खटाव त्यांच्या. तेवढ्यात ही वरडत वरडत आलं, म्हणलं काय झालं, मग ती तुषार बघायला लागलं, त्यांची बहीण बघायला लागली आणि बघता बघता ही बघितल्यावर माझं काळीज दपाकलंच. वरडत आणि आरडत होतं, म्हणलं अगं आपली बकरी मेली, बकरी मेली. म्हणलं बकरी मरू दे, आता तुम्ही जगलाय ती बाद झालं, काव काहीतरी करून आपण. आणि पोरं येतील आता, आणि बकरी कशाला अडचणीत घेऊन गेला एवढ्या. म्हणलं मला वाटलं पाऊस नाही याचा म्हणून मी गेलेलो, जेवलो नाही सकाळ, काय नाही, पीठ नव्हतं, दळाय गेली होतो काल, ती गिरण चालू नव्हती आणि भात करून ठेवला होता आणि म्हणलं आता दोघं जणी खाऊ, आणि तेवढ्यात हे आलंच नाही तर, पण म्हणलं बसलाच त्याला कुठंतरी, ती काय एवढं फसायचं नाही तर. आणि ह्यांचं आज काम फसलं आणि आमचं सगळं या बकऱ्याच्या जीवा आहे, आम्हाला काय सुद्धा नाही, ह्यांना भन नाही, भाव नाही, आई नाही, बाप नाही, कोण नाही. एक वडिलाची बन होती ती पण मरून गेली आणि कोण नाही आम्हाला.
नक्कीच या कुटुंबाचे अश्रू अनावर झालेले आहेत आणि खूप मोठं असं संकट या कुटुंबावर पडलेलं आहे.
पावसाच्या वातावरणामध्ये ते आत्या माझी घरी असताना माझे मामा बकरी घेऊन आलेले आहेत शेतामध्ये. तुम्ही बघतच आहे सगळे शेतामध्ये अशी बकरी मरलेली आहेत. ते शेतामध्ये बकरी घेऊन आल्यानंतर या उन्हाळी पावसामुळे जे वीज पडलेली आहे बकऱ्यांवरती आणि वीज पडून जे नुकसान झालेलं आहे, जवळपास 150 175 बकरी, 150 175 बकऱ्यांपैकी फक्त त्यांची 38 बकरी जिवंत आहेत. तर माझी शासनाला फक्त एवढीच रिक्वेस्ट आहे की त्यांनी जास्तीत जास्त या कुटुंबांना आर्थिक मदत साथ द्यावी, त्यांना या संकटातून बाहेर काढावं, एवढीच माझी शासनाला रिक्वेस्ट आहे. त्यांचं खूप नुकसान झालेलं आहे. त्यांचं फक्त 38 175 बकऱ्यांपैकी फक्त 38 बकरी जिवंत राहिलेली आहेत. एवढं संकट कोसळलेल्या कुटुंबाला शासनाने कृपया मदत करावी.
माझं नाव अजित बाबुराव गायकवाड. 15 दिवसापूर्वी हे बकरीवाले माझ्या वावरात बसायला होते. 15 दिवसाच्या नंतर हे दुसरीकडे गेले बसायला. दुपारी 2 वाजता जो अवकाळी पाऊस आला, ह्या पावसामुळे त्यांच्या बकऱ्यांवरती वीज पडली आणि जवळजवळ 200 175 200 बकरी असतील त्यातली ह्या ट्रायलीमध्ये भरलेली आहेत बघा, मेलेली. राहिलेली 38 बकरी जिवंत आहेत आणि काय बाकीची बकरी पाण्याच्या पुरामध्ये त्यांची वाहून गेलेली आहेत, गाळामध्ये राहून बसलेली आहेत. तरी मी पसरणी गावच्या वतीनं मी शासनाला एक विनंती करतो की जास्तीत जास्त त्यांना कशी जास्त मदत देता येईल.
खूप मोठा घावा यांच्या कुटुंबावर बसलेला आहे आणि शासन दरबारी लवकरात लवकर तातडीची मदत या कुटुंबासाठी मिळावी. तसेच वाई तालुक्यातील जे कोणी इच्छुक दानशूर असतील त्यांनीही लवकरात लवकर या कुटुंबाला मदत करावी, जेणेकरून पुन्हा एकदा हे कुटुंब उभं राहील. प्रशांत थोरवे, maharashtranewsmarathi, Wai पसरणी.